नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. विरार पश्चिमेच्या बाहेरचा हा विरार पश्चिमेचा डेपो परिसर आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, या डेपोमध्ये जी इतकी गर्दी जी आहे ती जमलेली आहे. संध्याकाळी पालघर स्थानकावर जे आहे ते अजमेर एक्सप्रेसची ओव्हरहेड वायर तुटली आणि त्यानंतर नागरिकांची तारंबळ उडालेली आहे. संध्याकाळचा वेळ असल्याने जे आहे ते नागरिक कामावरून सुटणारे नागरिक असतात. पालघरहून विरार, विरारहून पालघर ही लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे आणि नागरिक जे आहेत ते संध्याकाळी 6 ते 7 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहेत. रोरो सेवेचा आधार हा नागरिकांना होता, परंतु मारंबळ पाड्यापर्यंत जायचं कसं, रिक्षा भाडं भरपूर लागत होतं, त्याचबरोबर रिक्षा देखील आता पुरत नव्हती. म्हणून आता बहुजन विकास आघाडीचे जे माजी आमदार आहेत kshitij thakur यांनी परिवहन सेवेशी बोलून जे आहे ते आता परिवहन बसेस सुरू केलेले आहेत. हे बसेस जे आहेत ते मारंबळ पाड्यापर्यंत नागरिकांना सेवा देणार. त्याचबरोबर डेपोमध्ये जे आहे ते ST मंडळाशी बोलून आता ST सुरू करण्यात आलेले आहेत. डहाणू, पालघर, सफाळे यासाठी आता बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार hitendra thakur त्याचबरोबर kshitij thakur यांच्या प्रयत्नांनी हे संपूर्ण जे आहे ती आता सुविधा सुरू करण्यात आली आहे. त्याचबरोबर bahujan vikas aghadiचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी स्वतःहून स्थानकांवर जाऊन पाहणी केली आहे. त्याचबरोबर स्टेशन मास्टरशी या विषयावर बोलणं केलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 6 ते 7 वाजल्यापासून खुद्द हार्दिक राऊत व त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक किरण ठाकूर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. bahujan vikas aghadi ही ग्राउंड लेवलवर येऊन आता या संपूर्ण परिस्थितीची देखरेख करते. त्याचबरोबर त्यांचे सर्व नेता आपण पाहू शकतो या बाजूला उपस्थित आहेत. परिवहन सेवा सुरू करण्यापासून नागरिकांना तिथपर्यंत पोहोचवण्यापर्यंत जे आहे ते आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. नुकताच काही वेळापूर्वी आपण जेटीची माहिती घेतली होती, कशा प्रकारे 2-2 तास लोक रोरो सेवेची वाट बघतायत आणि रोरो सेवा देखील पूर्ण पडत नाहीये. तर आता विरार पश्चिमेला बस डेपो जो आहे ते आणि परिवहन सेवा या दोन्ही ठिकाणी गच्च गर्दी भरलेली आहे, परंतु मॅनेजमेंट जे आहे ते सुरू आहे. पाहण्यासारखं असेल नागरिकांना कधीपर्यंत आपल्या घरी पोहोचता येतं, कारण अचानकच पालघरची रेल्वे.
आम्हाला आता इथे कमीत कमी 2 ते 3 तास झालेले आहेत. काही ट्रेनचा आम्हाला उपयोग नाही होत आहे. आम्ही खूप वेळ वाट बघितला आहे. आता आम्ही पर्यायी वाहन पण शोधत होतो, पण आता नगरपालिकेच्या आपल्या वसई विरारच्या ज्या नगरपालिकेच्या बसेस आहेत त्या आम्हाला जेटी बंदरपर्यंत सोडणार आहेत, जे आम्हाला खूप आता उपयोग होत आहे. आम्ही सफाळ्यापर्यंत तरी जाऊ. ही सुविधा आता जी चालू केलेली आहे ती खूप बरं होत आहे. आम्ही आता घरी तरी जाऊ ही तरी आशा आहे आम्हाला.
काही माहिती आहे तुम्हाला ही सुविधा कोणी चालू करून दिली?
इकडे जे आपले इथे जे स्टाफ आहे त्यांच्याकडून कळलं आहे की दादा क्षितिज दादांच्या यांनी पूर्ण क्षितिज दादांच्या मागणीनुसार या बसेस सोडलेल्या आहेत. क्षितिज दादांना कॉल पण आलेला, त्यांची लोकं पण इथे उपस्थित आहेत. ते आम्हाला खूप सहकार्य करतात आहेत आणि आम्हाला आता घरी जाऊ ही जी आशा आहे आम्हाला आता.
संध्याकाळच्या सुमारास पालघरवरून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या गाडीची जी ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे गुजरातवरून मुंबई आणि विरारवरून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या सगळ्या रेल्वेच्या सुविधा पूर्णपणे विस्कळीत झालेल्या आहेत. आज आपण साधारणपणे 7:30 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून लोकांच्या जोडीला इथे रेल्वे स्थानकापासून सगळीकडे उपलब्ध आहोत.
आपले लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज, माजी युवा आमदार क्षितिजजी ठाकूर आणि बोईसरचे माजी आमदार राजेशजी पाटील हे सतत लोकांच्या संपर्कात आहेत. आपण STच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून विरारवरून पालघरपर्यंत STची सेवा चालू केलेली आहे. तसेच विरार वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेने आपण मारंबळपाड्याच्या रोरो बसपर्यंत सेवा चालू केलेली आहे आणि मारंबळपाड्याला जी रोरो बस सेवा साधारणपणे 10 वाजता बंद होते ती रात्री आपण 12 वाजेपर्यंत चालू ठेवलेली आहे. तसेच सफाळ्यावरून आपले ग्रामपंचायत सदस्य तथा माजी जिल्हा परिषद सदस्य तिथे उभं राहून सफाळा ते पालघर आणि पुढे जाणाऱ्या लोकांसाठी STची सेवा तसेच रिक्षाची सेवा अविरत चालू ठेवलेली आहे. bahujan vikas aghadi चे सर्व कार्यकर्ते अशा वेळेला अखंडितपणे सेवेमध्ये असतात. ते हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपले युवा नेते क्षितिजदादा आणि बोईसरचे माजी आमदार राजेशजी पाटील, क्षितिजदादांनी इथे परिवहनच्या बाबतीत आयुक्तांशी बोलणं केलेलं आहे आणि तिथे बोईसरला आपले माजी आमदार राजेश पाटील स्वतः डेपो मॅनेजरांशी पासून सर्व STच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहेत. आता आपण 6 बसेस STच्या इथून सोडलेल्या आहेत पालघरसाठी आणि अजून 2 ते 3 बसेस डहाणूसाठी लवकरच इथून सोडण्यात येतील. संपूर्णपणे bahujan vikas aghadi चे वरिष्ठ सर्व नेतृत्व हे आमच्याशी इथे फोनवर संपर्कात आहे आणि तिथे वरिष्ठ पातळीवरती अधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्कात आहे, रेल्वे अधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्कात आहे. धन्यवाद.
आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती रेल्वेचं पेंटाग्राफ तुटल्यामुळे संपूर्ण खेळखंडोबा झालेला आहे रेल्वे लाईनचा. त्यामुळे आपण Hitendra thakur, आपले लोकनेते आमदार श्री Hitendra thakur यांच्या माध्यमातून आपण ही परिवहन सेवा सुरू केलेली आहे. जेटीपर्यंत आपण त्यांना विनामूल्य सेवा देत आहोत. तसेच आपल्याला जलसरलाही बोटीने पोचल्यानंतर तिकडे बंटी म्हात्रे म्हणून आपले कार्यकर्ते आहेत, ते तुम्हाला तिथून सफाळा आणि पालघर अशा आपल्या इच्छित स्थळी पोहोचवणार आहेत.
बोईसरच्या आमदारांचा पण एक खूप मोठा वाटा आहे, माजी आमदारांचा राजेश पाटलांचा.
राजेश दादा यांनी बोईसरपासून पालघरपर्यंत ST आणि टमटम गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. काही प्रायव्हेट व्हेकल्स त्यांनी अवेलेबल करून दिले आहेत, जेणेकरून विरार वसई आणि या भागा साईडला येणाऱ्या लोकांना प्रवास सुखकर होईल आणि वेळेत होईल अशी काळजी आपले दादा राजेश दादा यांनी घेतलेली आहे.
शेवटचा प्रश्न, अनेक लोक इथे अडकलेली आहेत आणि सेवेची वाट बघतायत, काय सांगाल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय, काय सांगाल तुम्ही?
लोकांना फारच सुसह्य असं झालेलं आहे आता, कारण कसं होतं की काही आपण अज्ञात स्थळी अडकले की कोण आपल्याला काय दिशा दाखवणार, कोण काय सांगणार याबद्दल आपण संभ्रमावस्थेत असतो. पण आपल्या लोकनेते Hitendra thakur यांनी आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या की ताबडतोब जाऊन लोकांना सहकार्य करा, त्यांना इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी मदत करा आणि जेवढं होईल तेवढं त्यांना आपण मदत केली पाहिजे या भावनेने आपण इथं आम्ही सगळे जमलेले आहेत. आपले हार्दिक राऊत आहेत, किरण ठाकूर आहेत, बाकी आपले सर्व bahujan vikas आघाडीची पूर्ण टीम इकडे उभी आहे. तसेच आपल्या ईस्टवरनं सुद्धा बस आपण अवेलेबल करून देत आहोत.